जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव सोळुंके यांनी I S O नामांकित कृष्णापूर ग्रामपंचायतीला भेट देऊन विकास कामांची पाहणी केली. I S O नामांकन यादीत नाव असलेल्या कृष्णापूर ग्रामपंचायतीला शनिवारी उपमुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव सोळुंके यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी ग्रामपंचायत दफ्तराची पाहणी केली, तसंच गावात करण्यात आलेल्या विकास कामांचाही आढावा घेतला. ग्रामपंचायत सरपंच शशिकांत टेकाडे यांनी स्वखर्चातून उभारलेल्या अडीच लाख रुपयांचा आरो पाणी प्रकल्पाचं उद्घाटन वासुदेव सोळुंके आणि आमदार संदीपान भुमरे यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच ग्रामपंचायत परिसरात वृक्ष लागवड देखील करण्यात आली. यावेळी ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.